मंडळी, 2-3 दिवस झालं मी लाईव्ह येऊ शकले नाही किंवा व्हिडिओज पण टाकले नाही. त्याचं कारण सांगणार आहे. आमच्याकडे एक छोटंसं पिल्लू आलेलं आहे. सो त्याच्यामुळे मग मला वेळच मिळत नव्हता, कारण ती एवढी क्यूट आहे की तिला बघण्यातच वेळ जातो. मग आज कशी काय मी व्हिडिओ बनवते, तर आज आमच्याकडे बेत केला आहे आम्ही पावभाजीचा. तर पावभाजी माझ्या नणंदबाई बनवतात, ते कमीत कमी गोष्टीमध्ये छान हॉटेल टाईप जी पावभाजी बनते. पण माझं कसं आहे, मला सगळं गाजर, मटार वगैरे या सगळ्या गोष्टी घातल्याशिवाय पावभाजी बनत नाही. तर चला, ते कमीत कमी गोष्टी वापरून कसे पावभाजी बनवतात त्या सगळ्याची रेसिपी मी तुम्हाला सांगते.
चला तर बघूयात कशी बनते ही पावभाजी. दोनच गोष्टीमध्ये फक्त फ्लॉवर आणि बटाटा यूज करून बनते हॉटेल टाईप पावभाजी. इथे भाचीचं पण यूट्यूब चॅनल आहे, तिचंही चाललं होतं की मीही यूट्यूब व्हिडिओ बनवणार आहे म्हणून. तिचं इथे सगळं काही असं चाललं होतं, म्हटलं चालू दे तिचंही थोडंसं, ती छोटी आहे खूप. तर अशा प्रकारे इथे फ्लॉवर आणि बटाटा एकत्रच कुकरला उकडायला ठेवलेला आहे आणि सोबतच बघू शकता पाव पण खूपच मस्त मिळाले होते. त्याच्यानंतर अशा प्रकारे शिट्टी घेतली व्यवस्थित आणि इथे ही आमची पिल्लू बघा कशी मांडीवर घेऊनच बसावं लागतं, किती क्यूट आहे ना. हिच्यामुळे आमचा असा दिवस जातो ना कळतच नाही. त्यामुळेच 3 दिवस आहे ना काही कळतच नव्हतं आम्हाला की कसा दिवस गेला, त्यामुळेच मी ऑनलाईन येऊ शकले नाही. त्यानंतर ना इथे बटाटा उकडून घेतल्यानंतर ना ताई फोडणीला फोडणी देत होत्या. या ताई म्हणजे माझ्या नणंदबाई बनवत होत्या. एकीकडे गरम पाणी ठेवलं आणि बटाटा आणि फ्लॉवर तो एकत्र करून घेऊन तो व्यवस्थित स्मॅश करून घेऊन त्याला ते अगोदर फोडणीमध्ये लाल तिखट घातलं आणि त्याला फोडणी दिली. तेल आणि लाल तिखटामध्ये हा परतलेला सगळा जो हे आहे बटाटा आणि फ्लॉवरचं जी मिश्रण आहे ते टाकून दिलं. किती छान, खूप छान होती, बघू शकता. असं वाटतं की सुरुवातीला. आणि हे बघा इथं काय चाललेलं आहे, ते मिस्टर आणि हे वाट बघत बसलेले आहेत. इथे ॲड होतोय पावभाजी मसाला. मी छोटे छोटेच पॉकेट्स आणले होते 5 रुपयाचे, ते 2 इथे यूज केलेले आहेत. मीठ वगैरे टाकलं चवीनुसार आणि अशा प्रकारे इथे आहे हॉटेल टाईप ही आमची पावभाजी रेडी. किती छान झालं बघा. वाटलं होतं का की बटाटा आणि फ्लॉवरचीच नुसती पावभाजी होईल, विदाऊट कांदा विदाऊट टोमॅटो, पण टेस्ट पण मात्र खूप छान झाली होती.
त्यानंतरनं इथे पाव भाजायचं काम हे जे आहे ते मी माझ्याकडे सोपवून घेतलं होतं, कारण घरात मंडळी पण आम्ही तशी जास्त असल्यामुळे आणि पावभाजी सगळ्यांनाच आवडत असल्यामुळे पोटभर संध्याकाळी पावभाजीच होते. आणि हे पण मला मदत करतो मदत करतो म्हणत पाव भाजत होते. आलटून पालटून आम्ही असे पाव वगैरे भाजून घेतलं. सोबतच भात आणि वरण पण केलं होतं. वरती जरी पोट नाही भरलं आणि जरी पाव नाही पुरले तरी पण सफिशियंट असे पाव आणले होते. आणि ह्यांचं चाललं होतं वरतून हाताला पोळलं आणि मी म्हणत होते म्हणून काम करायचं असतं, म्हणून किचनमध्ये काम करायचं असतं. हेही मला थोडीशी काही मदत करतो म्हणत म्हणत किचनमध्ये आले आणि असं काही मला त्यांची छोटीशी का होईना मला हेल्प होते. अशा प्रकारे आमची पावभाजी तयार झाली आणि आता आम्ही बसत आहोत जेवण्यासाठी. इथे ही माझी छोटी भाची सगळ्यांना सर्व करत आहे, कारण तिला पावभाजी प्रचंड आवडते. मग या तुम्ही ही पावभाजी खायला. अशा प्रकारे ते आम्ही सगळेजण संध्याकाळी पावभाजी खात होतो. बाय.